लाल पट्टीवर विजय पवार पट्टी. चला आखाडा क्रमांक 2 वरती. इकडे 84 ची फायनल सुरू करा.
74 वजनी गटातील या ठिकाणी बक्षीस वितरण व्यासपीठावर अरुण भाऊंच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो. प्रथम, द्वितीय, तृतीय अभिनंदन आणि चतुर्थ संयोजन कमिटीच्या वतीनं 2001 रुपयांचं बक्षीस असेल. चौथा क्रमांक आला त्यांनी स्टेजवर यायचं.
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. महाराष्ट्र केसरी विजय पवार. चला काय या.
ज्याच्या हातात का एक मिनिट ऐका जरा, ऐका. ट्रॉफी दिल्यानंतर त्याच्या हातात जे नंबरची ट्रॉफी इकडे त्याचं बक्षीस देऊन टाका.
महेश फुलमाळी पलीकडे घ्या. 9 नंबर बघायचा, इथं बघायचं, इथं 15 नंबर इथं बघायचा, 4 नंबर इथं बघायचा, 21 नंबर इथं बघायचा. आणि एकेरी पट्टा ऋषिकेश शेळके कर्जतचा कोरेगावचा, तर हा महेश फुलमाळी चांदण्याचा नेवासा तालुक्यामधला जवळचा. विजय पवार शाहरुख खान देतो यांना तुम्ही वरती येताल का? शाहरुख खान गैरहजर आहे. विजय पवार तृतीय क्रमांकाचे मानकरी. चालेल. आणि फायनलची कुस्ती एकच राहिली ओपनची. देवाभाऊ केसरी किताबाची लढत आखाडा क्रमांक 1 वरती लागणार. शाबास. दुहेरी पटका इकडे महेशला, पुन्हा 2 गुणाची कमाई. कॅमेरामॅन स्क्रीन पासून थोडं बाजूला या. समोर समोर तुम्हीच. गणेश, गणेश दोन्हीकडे करा फोकस असा अंगाचं.
शिवभगवान प्रतिष्ठान धान्य वस्तीच्या वतीनं माननीय अरुण भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतो. मी शिवभगवान प्रतिष्ठानमधील सर्व सदस्यांना विनंती करतो, आपण अरुण भाऊंचा सन्मान करण्यासाठी समोर यायचं.
आता तुमचं ते माईक बंद करा, इथे समालोचन होऊ द्या.
ओके.
पुन्हा गुडघ्यांना पट्टा लागला इकडं ऋषिकेश शेळके 2 गुणाची कमाई. या नगर जिल्ह्यातली दोन्ही महान चॅम्पियन पुढे समोरासमोर ठरलेली आहेत. राज्यस्तरीय स्पर्धा असताना सुद्धा महाराष्ट्रातील अनेक नामांकित पैलवानांना पराभूत करून पुढे फायनलला पोहोचलेली आहेत. एक नेवासाचा तर दुसरा कर्जतचा आहे.
आणि पुढे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली कुस्ती पेशवाईच्या काळामध्ये कळसावरती पोहोचली. राजर्षी शाहू महाराजांना कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणून पुढे आणलं आणि महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं पैलवानांची खाण निर्माण झाली. पुढे इंग्रज सत्ता भारतावरती आली. इंग्रज सत्तेविरोधात कधी सूर्य मावळत नव्हता. त्या इंग्रज सत्तेविरोधात पहिल्यांदा टपटला राजे वीर मांजरे रामोशाचा पोरगा, पण इंग्रज सत्तेविरोधात बंड टपटला. 1832 ला उमाजी नायकांना फाशीची शिक्षा दिली. पुढे 1857 चा उठाव आला आणि त्या उठावाची पहिली टिंगली मंगल पांडे नावाच्या पैलवानानं सुरू केली आणि 1857 चा उठाव आला. ज्या ज्या वेळी या देशावरती संकट आली त्या त्यावेळी छातीचा कोट करून लढणारे पैलवान होते. 1857 चा उठाव पैलवानाने घडवून आणला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढणारे अनेक स्वातंत्र्यवीर पैलवान होते. राजे उमाजी नाईक, मंगल पांडे, चापेकर बंधू, वासुदेव फडके, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, तानाजी मालुसरे स्वराज्याचे खऱ्या अर्थानं मावळे असणारे तानाजी मालुसरे असे कितीतरी स्वातंत्र्यवीर पैलवान होते. आणि इंग्रजांनी ओळखलं खऱ्या अर्थानं आपल्या सत्तेला धोका कुणापासून तर पैलवानांपासून आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ताटकऱ्याची माणसं निर्माण केली, इंग्रजांना कनाई माणसं हवी होती. आणि मग खऱ्या अर्थानं इंग्रजांनी पैलवानकीबद्दल अपप्रचार सुरू केला. अरुण, बरीच मंडळी सांगत असतात पैलवान अडाणी असतो, पैलवान भांडणं करतो. प्रेक्षक मंडळी, पैलवान इतका विनम्र कोणी नाही या भारतामध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये. एक वारकरी पंथ आहे, दुसरा पैलवानकी पंथ आहे, जो थोरा मोठ्यांच्या पायाला हात लावतो, बाकी सगळं हॅलो आहे आणि बाय बाय चालू आहे. नाहीतर आज बघा जर आजूबाजूला मोठ्या माणसांच्या पाया पडायचं बारकाले विसरूनच गेल्यात. लाज वाटते का काय ते कळत नाही. पैलवान इतका विनम्रशील कोणी नसतो. खऱ्या अर्थानं असा वसा आणि वारसा पैलवानकीला लाभलेला आहे. पैलवान भांडणं करतात, मारामारा करतात, हा अपप्रचार केला इंग्रजांनी. साम दाम दंड भेद इंग्रजांनी वापरला, कारण त्यांना माहितीये पैलवानांची समाजामध्ये प्रतिमा मलिन झाली तर ताट ही उठणार नाही आणि आम्ही किती वर्ष राज्य करू. पण खऱ्या अर्थानं 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यावेळेस लढणारे अनेक स्वातंत्र्यवीर हे पैलवान होते. पुन्हा एकदा सिद्ध झाला. श्वास मोठ्यातनं पटकरला आणि कब्जा घेतला इकडा महेश फुलमाळीना.
चला बोला, कुस्ती करा. खुल्या गटाचे पैलवान तयारी करून चला आखाड्यावरती या.
बोला की बंद. हो तर ते काय बघू काय म्हणते ते, अजून आठवत ना आठवत ना काढू दुसरं म्हणूनच नको, तो काय माहीतच नाही काय. थांब बघू नंतर काय असेल, नाहीतर सापडलं तर पडन ती, पण असं काही नाही. हा नाही नाही जायचं वाटत नाही आम्हाला. तुमची इच्छा बघा काय करायचं. ठीक आहे ठीक आहे.
चला कुस्ती करा. 11-4. पलीकडचा आखाडा क्रमांक 2 बंद होतोय. सर्व ऑफिशियल आखाडा क्रमांक 1 वरती यायचंय. डोक्याला डोकं लागतंय. पुन्हा एकदा डोक्यातल्या सुपीक विचारानं कुस्ती सुरू होते. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. कुस्तीकडनं येड्या डोक्याचं काम नाही. बऱ्याच जणांना वाटत असेल दहावीत नापास झाला शाळेत नाही जात म्हणून आता तालमीत पाठवा, साफ चुकीचं आहे. ज्याचं डोकं चांगलं आहे अभ्यासामध्ये तो कुस्तीमध्ये चांगलाच होतो. आणि बऱ्याच जणांना वाटत असेल अरुण भाऊ नंदुभाऊ याच्या हातात माईक आलाय, हा पैलवान आणि हा सांगतोय पैलवानकी बद्दल. ज्यांना माहिती नसेल त्यांच्या माहितीच तो सांगतो. मी स्वतः MSc economics SET NET qualified आहे, फर्ग्युसनचा ग्रॅज्युएट आणि गोखले इन्स्टिट्यूटचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट आहे. लक्षात ठेवा, एवढं सोपं नाही. त्याच्या अगोदर चांगला पैलवान होतो. माझे गुरुवर्य बोत्रे सर या ठिकाणी आहेत. शाळेतही हुशार आणि कुस्तीतही हुशार आहे. लाल मातीशी प्रामाणिक राहा, ती काही कमी पडून देत नाही. इथं बालेराव सर स्वतः प्राचार्य आहे. इकडं बीकॉम एमकॉम झालेले आमचे बोत्रे सर राहुल दादा कुल यांच्या साखर कारखान्यामध्ये वरिष्ठ पदावरती आहेत. अनेक पंचमंडळी शिक्षकी पेशामध्ये आहेत. बऱ्याच जणांना वाटत असेल पंच म्हणून येत आहेत कुठेतरी काहीतरी, असं नाही. सन्मानानं स्वीकारलेलं स्थान आहे. या लाल मातीने आम्हाला मोठं केले, तिच्यासाठी आम्ही झटणार. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आणि सगळ्या पंचांच्या वतीने अरुण भाऊंचा सन्मान गुरुवर्य रवी बोत्रे सर त्या ठिकाणी करणार आहेत. आमचे छगन पानसरे सर या ठिकाणी स्टेजवर आहे, स्वतः शिक्षक आहे, स्वतः पैलवान आहे. अशी कुस्तीची परंपरा आहे. नाहीतर लोकांना वाटत असे कुस्ती काय अशीच उभी राहते. 52 किलोच्या प्रथम क्रमांकाची ट्रॉफी घेऊन जायची पैलवान. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये महेश फुलमाळी नेवासा प्रथम क्रमांक, ऋषिकेश शेळके कर्जत द्वितीय क्रमांक. टाळ्या वाजवा दोघांसाठी. महेश फुलमाळी त्याचं नाव.